राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता प्रधानमंत्री किसान योजनेचा एकवीसवा हप्ता बऱ्याच जणाला भेटलेला नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये अडीच लाख शेतकरी वगळले गेलेले आहेत. तर नेमकं याचं कारण काय आहे मित्रांनो आणि याच्यात कोणाला पैसे मिळू शकतात आणि कोणाला आता इथून पुढे भेटणारच नाही, तर हे आता आपण याच्यामध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आता जे काही या या योजनेचे नियम होते की नाही ते आता कडकपणे पाळण्यात आलेले आहे. जसे की आता एका कुटुंबामध्ये जर पहिले दोन व्यक्तींना जर याचा लाभ भेटायचा तर आता तसं राहिलेलं नाही, आता एकाच व्यक्तीला याचा लाभ भेटणार आहे. आणि ज्यांची कुणाची के वाय सी पेंडिंग आहे, शिधापत्रिकेमध्ये ना नावामध्ये घ चुकी झालेली असेल किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही अशा कागदपत्राच्या अडचणी आल्या असल्यास त्यांना जर ते त्यांनी सुरळीत केल्या तर त्यांना नंतर मिळू शकतात. मात्र आता एकाच घरात दोन व्यक्तीला पैसे मिळणार नाहीत मित्रांनो. म्हणजेच की शिधापत्रिकेवर दोघांचेही नाव एका जागी असल्यामुळे मित्रांनो, शिधापत्रिका म्हणजे एक कुटुंब दर्शवते. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.